Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यातील महसूल प्रशासनाच्या जमिनीच्या नोंदणी प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी जिल्ह्यात 15 ते 27 मे या कालावधीत विशेष तपासणी मोहीम राबवण्यात येत आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 155 अंतर्गत जमिनीच्या अभिलेखातील लेखन त्रुटींच्या दुरुस्ती कार्यवाहीत पारदर्शकता असावी या उद्देशाने ही मोहीम राबवली जात आहे. या प्रक्रियेत नागरिक आणि लोकप्रतिनिधींनी अनुभव व सूचना शासन दरबारी मांडाव्यात, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले. राज्य शासनाच्या 25 जुलै 2023च्या आदेशानुसार कलम 155 अंतर्गत अर्ज प्रक्रिया केवळ संगणक प्रणालीद्वारे घेण्याच्या स्पष्ट सूचना असूनही काही ठिकाणी अजूनही प्रत्यक्ष अर्ज स्वीकारले जात असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. याशिवाय लेखन चूक दुरुस्तीत अपारदर्शकता, विलंब व कार्यपद्धतीतील विसंगती निदर्शनास आली आहे. यासाठी काही मुद्द्यांवर भर दिला जाणार आहे. नागरिक व लोकप्रतिनिधींनी लेखी सूचना सादर कराव्यात. कलम 155 अंतर्गत अर्ज प्रक्रिया, विलंब अथवा इतर त्रुटींविषयी नागरिकांनी 20 मे पर्यंत लेखी स्वरूपात संबंधित तहसील कार्यालय अथवा उपविभागीय अधिकारी कार्यालयात आपले अनुभव व सूचना सादर कराव्यात, जेणेकरून ही प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. कलम 155 अंतर्गत लेखन त्रुटी दुरुस्तीबाबत नागरिकांनी ऑनलाईन अर्ज दाखल करावेत. हे अर्ज सेतू सेवा केंद्राच्या माध्यमातून सादर करणे बंधनकारक आहे, असे जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले.